हा, आपण काय करतोय इथं?
जय बाप्पा, पूजा करतोय, दसऱ्याचं पूजन करतोय.
तर आता आम्ही करत आहे दसऱ्या. आपलं जे महत्वाचं सामान आहे कसं काय मग
महत्वाचं नाव जे आपल्या जगण्याचं साधन आहे.
हा, जे आपल्या जगण्याचं महत्वाचं साधन आहे ते जे आपण आता पूजा करतोय. तर आमचं जे साधन आहे ते सगळं घेतलेलं आहे आणि आपलं घट बघू शकता छान असं उगवलेलं आहे.
रांगोळी घे ना.
तर ही बघा रांगोळी साधी सिंपल राव तेवढीच काढली मी.
ही खालची खालची
तर आमच्या अन्वी मॅडम कमरेवर हात ठेवून उभा राहिली बघत काय करताय आता आम्ही.
रेयांशला पण घे की.
रेव बघ
<laughs>
काय. तर सुरुवात करूया पूजेला. तर इथं सगळं मी जे साहित्य आहे ते मांडलेलं आहे. तर आधी हळदी कुंकू लावून तांदूळ टाकून फुलं ठेवते. आता शूट करू शकत नाही, आधी पूजन करते मग तुम्हाला दाखवते.
दुसरं दुसरं दे. वर हा एक होई ती सगळं त्याच्यावर ठेवायची पॅडवर. मशीनची सुद्धा पूजा करायला लागते आज बाळा.
ए रेऊ बघ कसं करतायत. बघ इथे कसं करतायत बघ.
अहो चपाती भाजली का?
बघा रेवून किती मोठी पेन्सिल आणली. बघू रेवू. <laughs> पेन घेऊन ये पेन. कुठं आहे? इथं माझे चालू आहेत चपात्या भाजायच्या, करपायलेल्या चपात्या. तर प्रसाद केलेला आहे शिरा.
कडे धर तशीच.
मम्मी, आमच्या मम्मीचा शिरा बघायचा आहे तुम्हाला, थांबा.
कडे सगळे दूर.
मम्मी कशी तुळशी पत्र दे, पाणी कान तुळशीचं, तुळशीचं पान टाक.
कलर बघा शिऱ्याचा दिसला असेल, गुलाबी कलर झालेला आहे पूर्ण.
बघा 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 बघा, मम्मीचा शिरा आहे काय?
तुम्ही गुलाबीच आणलाय कलर तर काय करायचं?
मम्मीने केलेला शिरा आहे. मम्मी
तर दुसरा कलर नव्हता, मम्मीने केशरी म्हणून गुलाबी कलर टाकलेला आहे.
नसलं असू दे गुलाबी हे
रेऊ आईन काय केलंय? तर त्याला पण त्याच्या गाडीची पूजा करायची मगापासून चालू, हार ओवा हार ओवा. ए तुझ्या गाडीला काय करायचंय? हार करायचंय, मग कर ना तू, तुला येत नाही का?
मी करू का? मी करू का?
करा आपापल्या गाडीला हार करा,
हा नाही येत मला, हा नाही येत मला, येते बघ.
करा आपापल्या गाडीला हार करा, नाहीतर माळ करा.
तो कुठं आहे दोरा, कुठं आहे का इकडं?
तर आमचं पहिलं साधन हे होतं सुई आणि दोरा.
सुई कुठं असेल बघ की.
परत नंतर हे हा नाही सोडला. बघू तर रुपेश रडत आहे असं तुम्हाला वाटेल, पण ती रडत नाही. त्या डोळ्याला काहीतरी झालंय. बघू रुपया डोळे पांढरे शुभ्र दिसते ते, पांढरे शुभ्र दिसते.
हॅलो.
तर कसं काय झालंय?
हा.
तर बघू शकते डोळ्याला काय झालंय. तुम्हाला वाटतंय का ते डोळे जळजळ करायलेत म्हणते? तर तुम्हाला काय माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा.
जावडी.
उघड, धर धर, बोलू नको आता अजिबात. थांब.
हम्म.
तर आज जेवायला आहे कशाची आमटी केली आहे? मटकीच्या डाळीची आमटी, गवारी शेंग, ते शिरा आणि चपाती. तर बघा, तर अशा रीतीने आम्ही आमच्या गाडींची पूजा झालेली आहे. आणि एक गाडी जी आहे ती लावूनच आहे, बघितलं नाही. आणि अशा तऱ्हेनं दुकानाची पण पूजा झालेली आहे. आणि आपलं शॉप बघू शकता. तर अशा पद्धतीने दुकानातली पण पूजा झालेली आहे. आणि पप्पाने सारखी पप्पाने अशा पद्धतीने सजवलेलं आहे अशा माळा.
असं चिटकल्याने वाटत.
तर आमच्या पप्पा काय काय करतील सांगता येत नाही. आणि आतमध्ये हे असं देवांचं, तर आमच्या पप्पांना देवांचं खूप वेड आहे. बघू शकता सगळे देव आहेत इथं, सगळे देव असतात आमच्या इथं दुकानात सुद्धा. आणि तर दिवाळीचा अपडेट अजून यायचं आहे, सध्या तरी अजून काय अपडेट आलं नाही. हा थांब जरा. तर आता दिवाळीचा अपडेट येणार. सर दिवाळीचा अपडेट कधी आणणार आहे?
सकाळी उद्या.
तर सर जाणार आहे तुळजापूरला चालत, त्याच्यामुळे काय सांगता येत नाही दुकानाचा अपडेट कधी येणार आहे, पण म्हणते तर सकाळी. तर खोत तुम्हाला काय वाटतंय नवीन अपडेट?
कशाच यावं लागतंय
कुठं?
शॉपला व्हिजिट करायला.
आणि शॉपमध्ये माल कोण आणायचं?
आणायचं आहे, मालक आणणार आहे ते.
उद्या उद्या जायचं.
नुसतं म्हणतात काय करत नाही ती. आता बघा उद्या किती आणतात ती. चला झालं.